तर भाजप किंबहुना आपण म्हणू शकतो भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष मिळून 400 पारचा जो त्यांनी नारा दिलेला होता तो आतापर्यंतच्या 2 एक्झिट पोलमध्ये दिसून येतोय की तशा पद्धतीचं चित्र हे या लोकसभा निवडणुकांमध्ये असू शकतं. त्याच्याबद्दलचं एक विश्लेषण हे आता समीरण सरांनी मांडलेलं आहे, मात्र त्याच्यामध्ये काही मुद्दे सर तुम्हाला ऍड करायचे.
नाही, याच्यामध्ये आता सगळे आता आता हे सगळे बोलतील 400 पार खरोखर जर झालं तिकडे आणि हे सगळे पोल खरे ठरले तर याच्या पुढे भाजपचे जे विरोधक आहेत ते काय, त्यांचं हे काय असेल पुढे नॅरेटिव्ह काय असेल, तर कुठे गेला तो भ्रष्टाचार, बेरोजगारी, हे सगळे मुद्दे गेले कुठे मग ते?
पण मला यातनंच हा प्रश्न घ्यायचा होता, मी येते सर, मला हाच प्रश्न घ्यायचा होता तो म्हणजे की मगाशी भातखळकर म्हणत होते की अँटी इन्कम्बन्सी नव्हती किंवा 10 वर्ष UPA होतं, त्याच्यानंतर आम्ही आलो, तसं चित्र आमच्या बाबतीत नाही झालं, आम्ही पुन्हा येतोय असं चित्र याच्यामध्ये दिसतंय.
शेतकऱ्यांचे प्रश्न गेले कुठे मग ते?
मात्र ते येण्यामागसाठी जे 2011 ते 14 मध्ये गोष्टी घडल्या, जे एक वातावरण निर्मिती झालेली होती देशामध्ये, तशा पद्धतीची वातावरण निर्मिती ही आता इंडिया आघाडी करू शकली नाही का देशामध्ये?
केली ना त्यांनी, किती प्रयत्न केले करायचे, भयंकर प्रयत्न केले. ते न्याययात्रा म्हणजे काय होती, वातावरण निर्मिती होती सगळी. महाराष्ट्रात काय चाललं सगळं, मोदींना वाटेल तशा शिव्या द्यायच्या, हे त्यांनी केलंच ना तिकडे. देवेंद्र फडणवीसच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने शिवीगाळ झाली किंवा मराठा आंदोलन पेटवल्यानंतर ज्या पद्धतीने सगळं झालं, हे काय होतं दुसरं? तरी पण त्याला यश आलंय का हे दिसत नाही कुठे काही. मग ते मुद्दे गेले कुठे सगळे, मग ते बेरोजगारी गेली कुठे, मग तो भ्रष्टाचार, मग तो सगळे गेले कुठे सगळ्या गोष्टी. मग त्या हे तर दिसतंय, वेगळं चित्र दिसतंय मग आता याच्यामध्ये. हे बघायला पाहिजे, कुठे विचार केला पाहिजे याचा.
नाही, मला थोडंसं वेगळं मत मांडायचं आहे, की समीरण जसं म्हणाला तसं ह्याच्यामध्ये कसं आहे, की पूर्वी पण आपण मुंबई तकवर चर्चा केलेली आहे. त्यावेळेसही आपण हाच मुद्दा मांडलेला होता, की यावेळेसची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये मोदींच्या विरोधामध्ये एक थोड्याफार प्रमाणामध्ये असंतोष आहे, हे आपल्याला सर्व आपल्या पत्रकारांमध्ये सुद्धा दिसलेलं आहे. पण तो असंतोष इतका नाहीये, की मोदींना आता ताबडतोब इथनं घालवलंच पाहिजे, जसा की इंदिरा गांधींच्या वेळेस होता, हे आपण सातत्याने सांगितलेलं आहे. तेच मला वाटतं या आजच्या निदान एक्झिट पोलच्या ह्याच्यामधनं दिसलेलं आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
प्रशांत किशोरने हेच सांगितलं.
पण दुसरी गोष्ट अशी की उदय जे म्हणाला त्याच्याशी मी सहमत नाही, की हे भ्रष्टाचाराचे मुद्दे गेले कुठे किंवा काय वगैरे. एक तर विरोधी पक्षांना मतं टक्के किती पडले हे आपल्याला फायनल 4 जूनला कळेल, त्याच्यामधनं ते बघायला लागेल, त्याचा अनालिसिस करावं लागेल. दुसरी गोष्ट, आता आपण जे बघतोय त्याच्यामध्ये 52 जागा काँग्रेसला होत्या, त्या 74 झालेल्या आहेत. म्हणजे काँग्रेसच्या जागा या थोड्याफार प्रमाणात का होईना वाढलेल्या आहेत. एनडीए म्हणजे इंडिया आघाडीच्या बाकीचे जे पक्ष आहेत त्यांच्या जागाही थोड्याफार प्रमाणामध्ये वाढलेल्या असण्याची शक्यता आहे. ममता बॅनर्जींना मात्र फटका बसला.
भाजप 400 पार गेला ना, त्याचं काय करणार तुम्ही?
मुद्दा असा आहे त्याच्यामध्ये, मुद्दा असा आहे की प्रत्येक ठिकाणी जसं भातखळकर सांगत होते की जागा कुठे वाढल्या, कुठे कमी पडल्या याचा अनालिसिस नंतरच करता येऊ शकतो. जसं की बीजेडी मध्ये त्यांना म्हणजे ओडिसामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात यश मिळालंय, जे की अँटी इन्कम्बन्सीचा फायदा त्यांना तिथे झालेला आहे. बंगालमध्ये एक विशिष्ट परिस्थिती होती, तिथे त्यांना फायदा झालेला आहे. पण दुसरीकडे राजस्थानमध्ये जर जागा कमी झाल्या आहेत किंवा गुजरातमध्ये थोडाफार फटका बसत असेल, एक किंवा 5 जागा कमी होत असेल, महाराष्ट्रात अजूनही त्यांना यश येत नसेल इतकं सगळं फोडाफोडी करून, तर त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला लागेल. त्याचा अर्थ भारतीय जनता पक्षाच्या विरोधात हे वातावरण आहे किंवा हे मुद्दे काही प्रमाणात तरी क्लिक झाले असं म्हणायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळे
ते प्रादेशिक स्तरावर झाले, महाराष्ट्रात झालं असेल, ते ओरिसात झालं, तेवढ्या पुरतं झाले ना ते.
त्या त्या राज्यांमध्ये, तेच माझं म्हणणं आहे, त्या त्या राज्यांमध्ये च्या विशिष्ट परिस्थितींमध्ये त्यांना यश मिळालेले, जे यश मिळालेले ते.
ते मुद्दे वेगळे
पण याचा अर्थ मोदींविरोधामध्ये नाराजी नाही, नाही नाही, मोदींविरोधामध्ये सर्वसा अजिबातच नाराजी नव्हती किंवा भ्रष्टाचाराचा मुद्दा काही लोकांना पटलेलाच नाही किंवा
नाही पण तसं ते एक्झिट पोल दिसतंय कुठे का ते?
तेच
नाराजी नव्हती, ठीक आहे, मान्य आहे, नाराजी होती, ते दिसतंय कुठे ते?
मला म्हणायचं आहे की नाराजी नव्हती म्हणजे काही राज्यांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे जिथे की अँटी इन्कम्बन्सी होती, जसे की बीजेडी मध्ये किंवा याच्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये. पण दुसऱ्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचं एकतर्फी जे यश होतं, जसं हरियाणा, दिल्ली किंवा या, तिथे त्यांना या वेळेस मिळत नाहीये हे आपल्याला बघायला पाहिजे.
पण ते अपेक्षित आहे. बघा, 14 नंतर 19 सांगतो ना, सांगतो ना, सांगतो ना का ते एक 14 नंतर 19, 2 टर्म नंतर एवढं तर हे होणारच ना, ते साहजिक आहे ना ते.
ते कसं अपेक्षित आहे, ते अपेक्षित आहे याचा अर्थ
तुम्ही जे मगाशी म्हणालात की ते मोदी नकोच या लेवलला नव्हतं ते, बरोबर आहे. लाट लाट नाहीच आहे, कोणीच म्हणणार लाट आहे म्हणून, लाट नव्हतीच ती यावेळी,
मी एक गोष्ट, आपण आकड्यांवरती जाऊया, म्हणजे आपण नाही नुसते आपण हे सांगण्यापेक्षा आकड्यांवरती आपण जाऊया.
पण हवा होती ना.
फायनल जो प्रोजेक्शन म्हणजे पोल ऑफ the poles आपण बघितला तर आपल्याला चार पोल मीच ठेवतो, CNX, मट्रीज, PRG mark आणि जन की बात. साधारणतः सारखेच आकडे आहेत, 361 ते 401 आणि ॲक्सिस माय इंडियाचे पण साधारणतः सारखेच आकडे आहेत. म्हणजे आपण जर एक बाय अँड लार्ज बघितलं तर 361 ते 401 एवढ्या एनडीएला जागा मिळू शकतात. म्हणजे गेल्या निवडणुकीपेक्षा जवळपास 29 ते 30 जागा जास्त त्यांना त्याच्यामध्ये मिळताना बघायला मिळतात. दुसरीकडे इंडिया अलायन्सला 131 ते 166 जागा, गेल्या वेळपेक्षा 55 जागा त्यांच्या वाढताना आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळतात. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टी कुठल्या राज्यामध्ये चांगलं करते यावेळेस, जी राज्य त्यांच्याकडे पूर्वी नव्हती, हे जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये त्यांचं अलायन्स आंध्र प्रदेशमध्ये हॅज वर्क्ड वेल. तिकडे टीडीपीचं सरकार येईल, तिकडे विधानसभेची पण निवडणूक आहे आणि तिथे टीडीपी च्या मुळे
चंद्रबाबू
एक्झॅक्टली मी तेच सांगतोय. टीडीपीचं सरकार तिकडे येताना आपल्याला बघायला मिळतं, त्याच्यामुळे एनडीएचा परफॉर्मन्स तिथे मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा परफॉर्मन्स की ज्या ठिकाणी गेल्या वेळेस त्यांच्या 8 ते 10 जागा होत्या त्या दुपटीने वाढलेल्या आहेत, that is Odisha. ओडिसामध्ये त्यांच्या जागा दुपटीने वाढलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि तिसरं राज्य आपल्याला जागा जिथे वाढलेल्या बघायला मिळत आहेत that is पश्चिम बंगाल. बाकी मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये आणि छत्तीसगडमध्ये त्यांनी आपला परफॉर्मन्स रिपीट केलाय. याचा अर्थ असा की आपण ओव्हरऑल आकड्यावरनं अनेक गोष्टी मांडू शकतो, पण तरी सुद्धा जर आपण डीप डाईव्ह अनालिसिस त्याच्यामध्ये केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जे मुद्दे तू म्हणालास त्याच्यामध्ये बिहार, महाराष्ट्र, राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाबमध्ये तर ते आधी नव्हते, यावेळेस त्यांचा एखाद दोन सीट वाढू शकतील असं दिसतंय. हिमाचल प्रदेश, कर्नाटक या सगळ्या राज्यांमध्ये की जिथे गेल्या वेळेस त्यांचा खूप चांगला परफॉर्मन्स होता, या सगळ्या राज्यांमध्ये त्यांचा परफॉर्मन्स गेल्या निवडणुकीपेक्षा खाली जाताना आपल्याला बघायला मिळतोय. ज्या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं विधानसभेमध्ये राज्यात सरकार राहिलेलं नाहीये त्या ठिकाणी, आणि बंगालमध्ये की जिथे इंडिया अलायन्सचा एक मेजर फॅक्टर टीएमसी काम करत होता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स वाढलेला आपल्याला बघायला मिळतोय. सो जे आता आपल्याला 29 ने वाढलेलं चित्र एनडीएचं बघायला मिळतंय ते त्यांनी त्या भागांमध्ये केलेलं. म्हणजे त्याला आपण म्हणतो ना, महाराष्ट्राच्या पर्स्पेक्टिव्ह मध्ये जर आपण बघितलं तर काँग्रेस एनसीपी त्या पद्धतीने बऱ्याचदा अनेक वर्ष 15 वर्ष सत्ता चालवताना ते काम करायचे की जर विदर्भात ते डाऊन जात आहेत तर मराठवाड्यात त्यांचा परफॉर्मन्स सुधारलेला बघायला मिळायचा. मग अचानक 2005 मध्ये राणेंना घेऊन यायचे आणि कोकणामध्ये आपला परफॉर्मन्स सुधारून घ्यायचे, ज्याच्यामुळे येन केन प्रकारे त्यांचं सरकार टिकून राहायचं. भाजप आणि शिवसेनेच्या सीट्स तेवढ्याच आपल्याला राहिलेल्या बघायला मिळायच्या. एक्झॅक्टली त्याच पद्धतीचं काय पॉलिटिकल मॅन्युव्हरिंग हे भारतीय जनता पार्टी, मोदी, शाह यांनी त्यामध्ये केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी त्यांचं अनेक वर्ष त्यांचे लोक राहिलेले आहेत त्या ठिकाणी ते खाली जात आहेत, पण जिथे ते नव्याने त्यांनी यावेळेस उतरवायचं ठरवलं तिकडे त्यांचं हे चांगलं झालेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामध्ये
पंजाबमध्ये किती होत्या आता भाजपच्या जागा?
पंजाबमध्ये त्यांची एक जागा होती, दोन जागा होत्या, चंदीगड आणि गुरदासपूर दोन जागा होत्या, त्याच्या 4 जागा झालेल्या आपल्याला बघायला मिळतात.
आता 4 दाखवतात. आता पंजाबमध्ये आता दाखवतात. पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात झालं, आपचं जे काही तिथे सगळं हे होतं, तरी पण 4 जागा दाखवतात तिकडे. आता वाढल्या जागा ना तिकडे पंजाबमध्ये.
यावेळेस नाही, हरियाणामध्ये जागा कमी झाल्या त्यांच्या.
हरियाणात जागा वाढलेल्या दाखवतात पुन्हा. हरियाणात पंजाबमध्ये वाढ.
10च्या 10 जागा
हरियाणामध्ये त्यांच्या 10 जागा होत्या, त्या जागा त्यांच्या 4 ते 5 जागा कमी होताना दिसतात.
हा,
सो बेसिकली मुद्दा असा आहे ना की भाजपने ओडिसा सारख्या राज्यामध्ये चांगला परफॉर्मन्स केलाय, बंगाल सारख्या राज्यामध्ये चांगला परफॉर्मन्स केलेला आपल्याला बघायला भेटत आहे.
केरळमध्ये 4 दाखवतात. केरळ सारख्या ठिकाणी 4.
केरळमध्ये त्यांना 4 जागा यावेळेस एक्झिट पोलमध्ये दाखवल्या जातात. जी मगाशी मी म्हटलं की शशी थरूर यांची जागा तिकडे ते राजीव चंद्रशेखर यांच्याकडे जाताना दाखवत आहेत.
इंडिया टुडेच्या ह्याच्यामध्ये राजीव चंद्रशेखर यांच्याकडे ते जाताना बघायला मिळतात. त्यामुळे बेसिकली जर आपण ओव्हरऑल चित्र बघितलं तर त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट आपल्याला त्याच्यामध्ये दिसतेय की कशा पद्धतीने भाजपने नॅशनल पोल स्ट्रॅटेजी, म्हणजे आतापर्यंत आपण म्हणतो ना की इलेक्शन बोर झालंय, 7-7 फेजमध्ये इलेक्शन होत आहे, तर त्या 7 फेजचा पूर्ण फायदा हा भारतीय जनता पार्टीला त्याच्यामध्ये आपल्याला मिळालेला याच्यामध्ये बघायला मिळतोय. आणि त्या पद्धतीने प्रत्येक स्टेटमध्ये, आता ओडिसामध्ये 3% मुस्लिम आहेत फक्त, आणि नवीन पटनायक यांचं सरकार आता त्यांची तब्येत आणि या सगळ्या गोष्टी बघता तिकडे त्यांना काँग्रेसने ज्या पद्धतीने तेलंगणामध्ये आपली परिस्थिती सुधारून घेतली त्या पद्धतीने त्यांना तिथे ओडिसामध्ये करता आलं नाही. तिथे भारतीय जनता पार्टीने मात्र ती गोष्ट बरोबर त्या पद्धतीने केली. त्यामुळे जे भारतीय जनता पार्टीचे बफर होते की त्यांचा सपोर्ट 272च्या खाली गेल्या सीट्स, तर ओडिसा त्यांच्यासाठी बफर झोन होता, आंध्र प्रदेश त्यांच्यासाठी बफर झोन होता, बंगाल त्यांच्यासाठी बफर झोन होता. या बफर झोनमध्ये त्यांनी आपली परिस्थिती सुधारली आणि त्याच्या आधारावरती पुन्हा एकदा व्यवस्थित बहुमताने भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचं सरकार भारतामध्ये येताना आपल्याला बघायला मिळतं.
मला अभिजित सरांकडे यायचंय कारण हा.
जसं उदय सर म्हणाले की मग ते मुद्दे कुठे गेले, तर मुद्दे कुठे गेले नाहीत, मुद्दे निश्चितपणे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्या मुद्द्यांचा इम्पॅक्ट त्यांच्या जागा चौपट पाचपट वाढण्यामध्ये होतो. देश पातळीवरती त्याचा इम्पॅक्ट का दिसत नाहीये हा खरा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. तर त्याचा मुद्दा असा आहे की जिथं जिथं आता जसा उल्लेख साहिल सरांनी केला की ओडिसा हे अँटी इन्कम्बन्सी प्रचंड मोठ्या प्रमाणात गेले अनेक वर्ष तिथं बीजेडीची सत्ता आहे, तिथं त्यांनी एका प्रकारे डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला, तिथं काम केलं मोठ्या प्रमाणावरती, तिथं यंत्रणा लावली आणि त्याचा त्यांना फरक मिळतोय. ममता बॅनर्जींच्या विरोधामध्ये सातत्यानं ते गेले 10 वर्ष तिथं पश्चिम बंगालमध्ये काम करतायत आणि ममता बॅनर्जी कोणाला हरवून आले तर डाव्यांना हरवून आल्यात. ज्या बंगालचा इतिहासच रक्तरंजित आहे, तिथलं राजकारण रक्तरंजित आहे, त्याला टॅकल करत तिथपर्यंत आले. ममता बॅनर्जींचा इतिहास पण तसाच आहे, त्यामुळे त्याला टॅकल करत त्यांनी तिथं स्वतःच्या जागा वाढवल्या. ह्या दोन्ही जर आपण फॅक्टर्स बघितले, पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर ते महत्वाचे, त्यांना जिथं जिथं अपेक्षा होती, म्हणजे समजा त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न काय केले की वरती कमी होऊ शकतं, पण त्यांना इंडिया आघाडीचा जो पोल होता, जो त्यांनी मगाशी बैठक झाल्यानंतर जो दिलेला आहे, त्या पोलमध्ये त्यांनी युपीला 40 जागा दिली, त्यांना अपेक्षा 40 जागा येण्याची. उत्तर प्रदेश सारखं राज्य त्यांच्यापासून हलत नाहीये, फार मोठ्या प्रमाणावरती तिथं काही होत नाहीये. The moment Uttar Pradesh हलत नाहीये, सगळ्यात मोठं त्याच्यानंतरचं राज्य असलेलं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये ते 32 पर्यंत जात आहेत आणि त्यांचा जो इथं पडलेला खड्डा आहे तो बिजू जनता दलाच्या तिथे त्या रूपाने तिथं भरून निघतो आहे, ममतांच्या तिथे रूपाने भरून निघतो आहे तिथे. त्यावेळेला ते मुद्दे तिथे कव्हरअप होताना दिसत आहेत. पण या निवडणुकीमध्ये अगदीच सगळं काही काय म्हणतो आपण त्याला की हा आलबेल होता असं काही नाही. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींना 7 टप्प्यामध्ये प्रचार करावा लागला, 19-20 सभा महाराष्ट्रात घ्याव्या लागल्या, ज्या पद्धतीनं मंगळसूत्र खेचून आणा किंवा तुमची संपत्ती मुसलमानांना दिली जाईल अशा पद्धतीची वक्तव्य करावी लागली, जी वक्तव्य ऍक्च्युअली देशाचे म्हणजे ते 140 कोटी जनतेचे पंतप्रधान आहेत ना, ते मुस्लिम समाजाचे पण पंतप्रधान आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल एका समुदायाबद्दल नाही नाही एका समुदायाबद्दल नाही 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 त्याच्यामध्ये अनंतकुमार हेगडे असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील जे लोकसभेमध्ये बसतात, जे मोदींसोबत बसतील, त्यांनी तशी वक्तव्य केली होती.
पण हे दोन्हीकडून झालंय ना, घटना बदलणारे काय होतं दुसरं?
त्या प्रचाराला त्यांचा काहीतरी आधार होता, याला कुठल्याही याचा आधार नव्हता. त्यांच्या काय मॅनिफेस्टोमध्ये पण अशा पद्धतीचं कुठं काही लिहिलेलं नव्हतं. तर या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी घडल्या यामध्ये, आणि त्यानंतर सुद्धा जर एवढं मोठं यश मिळत असेल तर अभिनंदन आहे भाजपचं. भाजपने ज्या पद्धतीनं पोल स्ट्रॅटेजी राबवली, ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचे नेते ग्राउंडवरती उतरवले, ज्या पद्धतीनं त्यांनी पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, संघटन, त्यांचं इतर पक्षांशी असलेली, आता महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण म्हणून देतो की अजित पवारांचा फायदा हो अथवा न हो त्यांना मतं ट्रान्सफर करून घेण्यामध्ये, पण यांची मतं कमी करण्यामध्ये तर झाला. जर अजित पवार धरून चाला की 40 आमदारांसकट अजित पवार आता पक्ष फुटलेला नाही, शरद पवारांसोबत लढतात, हे चित्र अजून बदललेलं दिसलं असतं. ह्या 20च्या ऐवजी अजून वाढलेल्या जागा दिसल्या असत्या.
पण एक
उद्धव ठाकरेंचा पक्ष जर
एक
याचा अर्थ तुम्ही
त्यांनी
एक
मतदारांना काही किंमतच देत नाही.
नाही नाही मग मतदारांनी किंमत दिली म्हणून तर हा जागा दिसतोय ना, हा आकडा दिसतोय.
एक नाही नाही एक
तुम्ही हे सगळं भाजपचं इलेक्शन मॅनेजमेंट अमुक तमुक, मतदारांचं काय
नाही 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 ऑब्व्हियस आहे ना. नाही नाही मतदारांचं काय, मतदारांनी त्यांचा इम्पॅक्ट दाखवला ना. जर उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला नसता तर म्हणून नाही, आणि हे मी म्हणत नाही, भाजपच्या नेत्यांनी हे खासगीत बोलताना मान्य केलेलं आहे.
मला असं वाटतं अभिजात
हे मी म्हणतो.
नाही नाही भाजपच्या नेत्यांनी हे मान्य केलेलं आहे.
उदयकडे एक माईक ठेवच.
भाजपच्या नेत्यांनी हे मान्य केलेलं आहे की जर अशा पद्धती, किरीट सोमय्या याच इथंच चावडीवर म्हणाले ना की जर आम्ही उद्धव ठाकरेंना आणि काय ते अजित पवारांना सोबत घेतलं नसतं तर आमच्या 8 जागा आल्या असत्या. याच चावडीवरती इथंच बसून म्हणाले किरीट सोमय्या. हा किरीट सोमय्यांचा दावा आहे, हा आमचा दावा नाहीये.
नाही, पण एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. भारतासारख्या देशामध्ये बॅक टू बॅक निवडणुका जिंकणं हे काही सोपं नाहीये. आणि खास करून जेव्हा म्हणजे तो काळ वेगळा होता की जेव्हा उमेदवारांना मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस बॅक टू बॅक 3 इलेक्शन्स काँग्रेस जिंकलेली होती, 52, 57 आणि 62, 67ची पण जिंकली, 69ची पण जिंकली, 71ची पण जिंकली, पण तरी सुद्धा त्यावेळेस मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी फार डिफिकल्टीज होत्या, बाकी सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे आता त्या बाबतीमध्ये कमीत कमी लेवल प्लेइंग फील्ड आहे. म्हणजे सपोज एक वेळ धरून चाला की विरोधी पक्षाच्या बाबतीमध्ये मेनस्ट्रीम मीडिया बायस्ड आहे असं आपण धरून चालूया की त्यांचा त्या पद्धतीने प्रचार दाखवला जात नाही, पण सोशल मीडिया किंवा इतर माध्यमातून तुम्ही म्हणजे काय म्हणतात त्याला, झाकलं तरी कोंबडं झाकलं तरी सूर्य उगवायचा राहत नाही, त्या पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे या गोष्टीचं क्रेडिट तर नक्कीच आपण दिलं पाहिजे की या परिस्थितीत सुद्धा 300 गेल्या वेळच्या परफॉर्मन्स पेक्षा सुद्धा जास्त चांगला परफॉर्मन्स करून आणणं ही काही सोपी नाही. म्हणजे प्रत्येक 14 मध्ये 282, त्याच्यानंतर 300, त्याच्यानंतर 305, 10 जे काही आता येत आहेत त्या एनडीए म्हणून त्यांचा परफॉर्मन्स हा, आणि त्या प्रत्येक वेळेस नवीन अलायन्सेस, गेल्या वेळेस चंद्राबाबू नायडू त्यांच्या कम्प्लीट विरोधात होते, त्या चंद्राबाबू नायडूला आपल्या बरोबर आणणं, त्यांच्या म्हणजे योग्य घोड्यावरती पैसे लावणं, ह्याच्यासाठी सुद्धा एक डोकं लागतं कुठेतरी की बाबा आपल्यासाठी यावेळेस YSRCP नाही तर Chandrababu Naidu can return back. आतापर्यंत बिजू जनता दलाबरोबर थेट संघर्ष भाजपने टाळला होता की ठीक आहे तुम्ही विधानसभा ठेवा, लोकसभेला आम्हाला तुम्ही हे करा. यावेळेस त्यांनी हेरलं की बाबा आता नवीन पटनाईक काय पुन्हा हे होऊ शकणार नाहीत, पांडियनना ऍक्सेप्टन्स नाही, आपण तिकडे घुसलं पाहिजे. ममता बॅनर्जींना विधानसभा जिंकले पण लोकसभेच्या वेळेस आपण संदेश खली आणि या मुद्द्यांवरती त्यांना कॉर्नर करू शकतो. हे शेवटी आणि महाराष्ट्रात सुद्धा, महाराष्ट्रामध्ये एका पद्धतीने भारतीय जनता पार्टीसाठी धडा आहे की काहीही करून चालत नाही, हे महाराष्ट्रामध्ये दिसतंय भारतीय जनता पार्टीला. विधानसभेला त्यांनी जर कोर्स करेक्शन नाही केलं तर ही परिस्थिती अजूनही गेलेली असेल खाली, हे त्यांना कुठेतरी लक्षात आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की ते कोर्स करेक्शन दिसेल. पण शेवटी एक गोष्ट मान्य केली पाहिजे की मतदारांना तू म्हणालास ते ठीक आहे, पण शेवटी प्रचार कसा झाला ह्याला म्हणजे काय म्हणतात त्याला, means also matters, end matters, पण ऑल्सो मीन्स, त्याच्यासाठी तुम्ही काय पद्धती वापरली त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी, ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत राजकारणामध्ये आणि त्याचा लॉंग लास्टिंग इम्पॅक्ट असतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी आपण विसरता कामा नये. पण it is definitely creditable जर सगळे युनॅनिमसली एक्झिट पोल सांगतायत की हे 350च्या पुढे जात आहेत, गेल्या वेळच्या परफॉर्मन्स पेक्षा सुद्धा जास्त परफॉर्मन्स येतोय, सो त्याच्याबद्दल काहीतरी क्रेडिट दिलं पाहिजे. पण महाराष्ट्र बाबतीत मात्र भारतीय जनता पार्टीला कोर्स करेक्शन करावं लागेल, ही गोष्ट भाजपच्या नेत्यांच्या पण लक्षात आलेली आहे, एवढं मात्र नक्कीच त्याच्यामध्ये दिसतंय.
एक फक्त मुद्दा मांडतो साठे सर, 2 सेकंद फक्त. याच्यामध्ये अधिक क्रेडिट का दिलं गेलं पाहिजे? आता सरांनी उल्लेख केला की 52च्या 57च्या नंतरच्या इलेक्शन सगळ्या, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं मॅन्डेट, एवढं विक्रमी बहुमताचं मॅन्डेट जे होतं ते नंतर नंतर डिक्लाइन पोझिशनमध्ये येत गेलं होतं. इथं उलट होतंय. इथं काय होतंय, इथं 14ला जे मॅन्डेट मिळाले तुम्हाला 283 जागा तुम्हाला मिळालेल्या होत्या, त्याच्या उलट जाऊन तुम्हाला 19ला 303 जागा मिळालेल्या आहेत. आणि यावेळेला महायुती म्हणून किंवा आपण म्हणूया की एनडीए म्हणून त्या जागा 400च्या जर आसपास जात असतील, कारण गेल्या वेळेला ते 352 होत्या आणि यावेळेला जर ते 352च्याही पुढे जात असतील तर मला असं वाटतं की हे अधिक महत्वाचं आहे. आणि त्यासाठी अर्थात मीन्स महत्वाचे आहेतच, पण शेवटी असं आहे की यश महत्वाचं आहे. आणि मला त्याच्यामध्ये एक मुद्दा आठवला म्हणून मी सांगतो की याचा एक अर्थ आहे की स्टेट लेवलला तुमच्याकडे जिथं जिथं स्ट्रॉंग लिडरशिप आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला काही वेळेला अशा पद्धतीने यश मिळवता येतं. पण नॅशनली एक मोठी फिगर ज्यावेळेला तुमच्या समोर उभी आहे त्यावेळेला तुम्हाला नॅशनल लेवलला पर्याय देणं ही तुमची गरज आहे.
माझं एकच म्हणणं, याचं क्रेडिट तुम्ही मोदीला देणार का नाही?
मोदींनाच दिलं ना, मोदींनाच दिलं ना, मोदींनाच दिलं, प्रश्नच नाही.
मोदीच त्याचं क्रेडिट एकदम साधी गोष्ट आहे.
म्हणून मी म्हणलं की नॅशनल लेवलला एक फिगर उभी करणं.
पण हा, साठेला फक्त बोल.
अगदी एकदम साधी गोष्ट आहे. 400 जागा मिळणं हे अभूतपूर्व आहे, म्हणजे प्रचंड आहे आणि त्याच्याबद्दल मोदींना आपण सलाम करूच, काहीच प्रश्न नाही. म्हणजे मोदींचं जबरदस्तच यश आहे आणि मोदींचंच यश आहे, त्यात काही प्रश्नच नाही.
मोदींचंच आहे ना.
पहिला मुद्दा. मुद्दा एवढाच आहे, तू असं म्हणाला की दुष्काळ आणि बाकीच्या मुद्द्यांचं काय झालं, असंतोष व्यक्त झाला की नाही झाला. माझं असं म्हणणं आहे की असंतोष व्यक्त झाला. याचं कारण जर तुला आठवत असेल तर फेब्रुवारीमध्ये मोदी असं म्हणालेले होते की मला तर कुठे विरोधक दिसतच नाहीत, विरोधक सत्तेसाठी लढतायत असं मला कुठे दिसतच नाही, म्हणजे विरोधक नाहीच आहेत. मीडियामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं एक चित्र निर्माण झालंय असं लोकांचं म्हणणं होतं, बरोबर. अशा परिस्थितीमध्ये इतक्या प्रकारचे परिश्रम मोदींना करावे लागले, इतक्या प्रकारच्या सभा घ्याव्या लागल्या, भाजपला इतक्या वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार आणि त्याच्यावर साधन संपत्ती लागावी लागली. मला असं वाटतं की हा असंतोष आहे आणि तो असंतोष आत्ता व्यक्त झाला नसेल, तो असंतोष असणारे लोक सुद्धा भाजपला त्यांनी मतदान केलेलं असेल, पण याच्यामुळे असं म्हणून चालणार नाही की लोकांमध्ये असंतोष नाहीये किंवा हे मुद्दे व्यक्तच झाले नाहीत. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा नाही, नाही तेच सांगतो, शेतकऱ्यांनी सुद्धा भाजपला मतदान केलं.
कुठे गेले
जर पंजाबात त्यांना 4-5 जागा मिळत असतील, नक्की त्यांना मिळालेले, पण याचा अर्थ ते भाजपच्या बाजूनी हे आहेत असं नाही.
तुम्हाला? त्या पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं इतकं मोठं आंदोलन झालं, जिथे मिलिटरी आणून त्यांना अडवलं गेलं असं म्हटलं गेलं, जिथे त्या लाल किल्ल्यावर जाऊन त्यांनी
पण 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 ते राजकीय आंदोलन नव्हतं, लक्षात घे. नाही, ते मी तुला ते सांगतो कसं आहे की ते राजकीय पद्धतीने केलेलं आंदोलन नव्हतं, बरोबर आहे?
नाही ना, बरोबर आहे ना. मग याचा अर्थ उलट जास्त गंभीर पाहिजे ना. राजकीय नव्हतं आंदोलन, ते आतून आलेला संताप होता तो, तरी पण तिकडे जागा जास्त दिसतात ना पंजाबमध्ये,
नाही, तेच सांगतो. पण त्याची राजकीय जी अभिव्यक्ती म्हणजे ते जर का समजा काँग्रेसनी लढवलं असतं आंदोलन आणि काँग्रेसला तिथे आताच्या ह्याच्यामध्ये जर जागा मिळाल्या नसतं तर ते म्हणणं बरोबर होतं. ते कुठल्या बिगर पक्षीय आंदोलन होतं, त्याच्यामुळे ते विखुरली गेली मतं.
उलट त्याचा परिणाम जास्त झाला पाहिजे ना.
ठीक आहे, एक लास्ट कॉमेंट.
मला एक मुद्दा फक्त मांडायचा आहे याच्यामध्ये. आपण एक गोष्ट विसरतोय उदय, मोदींचा चेहरा होता या संपूर्ण इलेक्शनमध्ये. एक हाती प्रचार मोदींनी केला, पण ज्याचा उल्लेख साहिलनी केला, इतर राज्यांमध्ये विशेषतः तेलंगणामध्ये, पश्चिम बंगालमध्ये या सगळ्या स्ट्रॅटेजीज वर्कआउट ज्या केल्या त्या अमित शहांनी केल्या. याचं कारण भाजपच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी ज्या काही माझ्या जवळच्या मित्रांशी बोलतो आहे त्याच्यामध्ये मोदींचा या बारीक स्ट्रॅटेजी वर्किंगमध्ये डायरेक्ट किती सहभाग आहे याच्याबद्दल मी साशंक आहे. त्यांचा चेहरा आणि इमेज ही तुम्ही वापरली गेली आणि ती एक खांबी होती. तिथे अमित शहांच्या भाषणामुळे झालंय कोणी म्हणणार नाही. पण त्याचबरोबर मी मागे एकदा आपल्याशीच बोलताना शब्द वापरला होता, मागे एकदा मी असा शब्द वापरला होता की Amit Shah is a bulldozer.
पण म्हणून अमित शहाच्या
ते आपल्या पॉलिसीज बुलडोज करतात. त्यांना हे निश्चित माहिती असतं महाराष्ट्रात किती खड्डा पडणार आहे आणि तो कुठून भरून काढायचा आहे, चंद्राबाबूंना यूज कसं करायचं आहे, बिजू पटनायकांना कसं डाउनलोड करायचं आहे, हे त्यांना करेक्ट कळतं. आणि मला असं वाटतं की अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं, हे थोडंसं ब्लंट वाटेल तुला, पण वाटलं तर वाटू दे, माझा मुद्दा असा आहे, याच्यामध्ये मोदींच्या चेहऱ्याच्या किंवा त्यांच्या इमेजच्या पेक्षा सुद्धा भाजपला जो फायदा झाला असेल तो तो या स्ट्रॅटेजिक वर्किंगचा फायदा झाला. ऐक, जर मोदींच्या इतर गोष्टींच्या पैकी जर फायदा आणि तोटा याचा जर तुम्ही तराजू मांडण्याचा प्रयत्न केला तर मोदींच्या भाषणाचा भाजपला फटकाच बसलेला आहे. मोदींच्या भाषणामध्ये त्यांनी मांडलेले मुद्दे हे आता यश जे असतं त्याला काही एक्सक्यूज किंवा त्याला काही कारण लागत नाही. यश हे यश आहे, आम्ही मान्य करतो. पण अहो, मोदींच्या भाषणांनी नुकसान केले हे तुम्हाला मान्यच नाहीये का?
अहो, शेवटी मोदीच फायदा होता सगळ्या याचा. अहो, नुकसानाचा प्रश्नच येत नाही.
स्ट्रॅटेजिकल यश हे अमित शहांचं आहे.
जर नुकसान जर मोदींच्या भाषणाने केलं तर यश पण त्यांच्याच भाषणाने मिळालेलं आहे, असं नाही म्हणता येणार तुम्हाला.
नाही, सगळं यश not necessary, सगळं यश त्यांच्यामुळे मिळालं असं नाही म्हणता येणार.
नवीन नॅरेटिव्ह सुरू झाला, हा तुमचा नवीन नॅरेटिव्ह सुरू झालाय.
तुम्ही म्हणजे अमित नाही नाही, नॅरेटिव्ह नाही, माझं मत आहे.
आता हे अमित शहाचं यश आहे.
अरे पण हे अमित शहांचं आहे, तुम्ही मान्य का नाही करत? काय मान्य का नाही करत तुम्ही?
मान्य केली पाहिजे ना की शेवटी नाही नाही नाही, अरे आहेच ना,
आधी तुम्ही एक गोष्ट मान्य करा की मोदींचा करिश्मा आहे, मान्य करा तुम्ही, ती मान्य करा, मग पुढच्या गोष्टी
पहिल्या वाक्यातच म्हणलं ना मी, फिनॉमिनल सक्सेस आहे हा.
नाही नाही
ठीक आहे,
पण अमित शहाला तुम्ही डाउनग्रेड करताय.
शेवटी नाही शेवटी नाही नाही शेवटी
आम्ही कुठे करताय? तुम्ही अपग्रेड करताय. ज्या अमित शहाला तुम्ही शिव्या घालायचे त्याला अपग्रेड करताय तुम्ही.
उदय उदय कमीत कमी महाराष्ट्रात तरी अमित शहाना डाऊनग्रेड करता येणार नाही हे तर मान्य केलं पाहिजे ना.
आम्ही नाही शिवाय घालत.
जर अमित शहा नसते तर महाराष्ट्रात एवढा सगळा खेळ होऊच शकला नसता. तो जर त्याच्यासाठी तरी आपण त्यांना मार्क दिले पाहिजेत. पण एक गोष्ट फायनली म्हणजे I think we are winding up, पण तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक्झिट पोल आता 4 तारखेला जे होतील ते होतील, पण आता खरं महाराष्ट्रामध्ये पुढची लढाई सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रातलं चित्र पुढचं कशा पद्धतीने शेपअप होत राहील, जसं मी मगाशी म्हटलं तसं एक हे आता दिसतच आहे की कोर्स करेक्शन कुठे कुठे करायला लागेल. प्रत्येक इलेक्शन हे नवीन पद्धतीने लढावं लागतं. तर महाराष्ट्राची विधानसभा ही नवीन स्ट्रॅटेजीने पुन्हा एकदा कदाचित लढायला लागू शकते. हे मात्र
त्याच्या आधी कदाचित महत्वाचं म्हणजे महापालिका निवडणूक आहे, ती शक्यता आहे. मुंबई महापालिका
विधानसभेच्या आधी.
नाही नाही विधानसभेच्या आधी नाही येणार.
ठीक आहे, ठीक आहे. यावर आपली सेपरेट चर्चा आपण 4 जूनला करूया. आता आपल्याला थांबावं लागेल. जाता जाता सगळ्यांना इन्व्हिटेशन
4 जूनला उदय सरांना
आमंत्रण आहे, सकाळपासून
4 जूनला.
आमंत्रण आहे, आत्ताच आमंत्रण आहे.
यायचंय, आत्ताच जायचं नाहीये कुठेही.
मी 3 ठिकाणी जाणार.
ठीक आहे.
नाही नाही नाही, 4 जूनला फक्त इकडे यायचंय तुम्हाला.
तर ही आहे आपली मुंबई तकची वेबसाईट mumbaitak.in, जिकडे तुम्ही जर हे कव्हरेज मधूनच पाहायला सुरुवात केलेली असेल, तुम्ही प्रॉपर एक्झिट पोल पाहिला नसेल तर आमच्या वेबसाईटवर जरूर जा. तिथे तुम्हाला इंडिया टुडे, ॲक्सिस माय इंडिया असेल, एबीपी सी वोटर असेल, इतरही सर्वेज असतील, एक्झिट पोल असतील, ते सगळे सविस्तररित्या वाचता येणार आहेत. आपल्या चर्चेतले जे अनेक मुद्दे असतात की शेतकऱ्यांच्या मुद्द्याचं काय झालं, महिला आणि युवा वोटर्सचं किती याच्यामध्ये कसा फरक पडलेला आहे, कोणाच्या बाजूने ते झुकलेले आहेत, या सगळ्याची उत्तरं सुद्धा तुम्हाला इथे पाहता येणार आहेत. आणि अर्थात उद्या सुद्धा आम्ही या एक्झिट पोलचं सविस्तर विश्लेषण तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. जाता जाता ही आकडेवारी फक्त सांगते की इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार इंडिया आघाडीला 131 ते 166 इतक्याच जागा मिळतील. मात्र भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष मिळून एनडीएला 361 ते 401 इतकी झेप घेता येणार आहे. हे इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाचा सुद्धा पोल सांगतोय. काही इतर पोल्समध्ये सुद्धा एनडीए 400 पारचा नारा पूर्ण करेल असं दिसून येत आहे. महाराष्ट्राचं चित्र सुद्धा जाता जाता आपण पाहिलं तर भाजपला साधारण 20 ते 22 जागा मिळतील, शिंदेच्या शिवसेनेला 8 ते 10 जागा मिळतील आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 1 ते 2 जागा मिळतील असं इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाचा एक्झिट पोल सांगतो. आणि असं मिळून महाराष्ट्रातल्या एनडीएला एकूण जागा जर आपण पाहिल्या तर त्या सुद्धा साधारणपणे 20 ते 32च्या रेंजमध्ये जातात, 28 ते 32च्या रेंजमध्ये जातात असं दिसून येत आहे. हेच महाविकास आघाडीचं चित्र आपण पाहिलं तर ते 16 ते 20 मध्ये स्थिरावतील असं चित्र आहे. आणि हे पक्षनिहाय चित्र जर पाहिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 3 ते 5 जागा, काँग्रेसला 3 ते 4 जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 9 ते 11 जागा मिळतील असं प्रेडिक्शन या इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाच्या पोलमध्ये दिसून आलेला आहे. हा पोल 2019ला तंतोतंत खरा ठरलेला होता. याही वेळेला हा खरा ठरेल की काय होईल हे चित्र आम्ही तुम्हाला 4 जूनला तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. सकाळी 7 वाजल्यापासून मुंबई तकचे चॅनल लाईव्ह पाहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्याला सुद्धा भेट देऊ शकता. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. ही चर्चा आता पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मात्र उद्या सुद्धा या एक्झिट पोलचं मुंबई तकवर विश्लेषण हे सुरूच राहणार आहे, त्यामुळे बघत राहा Mumbai Tak.